नवरदेव नाव सांग संपूर्ण तुझं.
मोहन नरेंद्रजी इंगळे.
जन्मतारीख काय आहे तुझी?
एक चार एकोणीसशे शहाण्णव.
एक चार एकोणीसशे शहाण्णव. ही जन्मतारीख बरोबर आहे का?
हो.
का जन्मतारीखमध्ये काय खाडाखोड वगैरे केलेली तू? इथं जे तू age proof I D proof मला दिलेली त्याच्यामध्ये काय खाडाखोड वगैरे केलेली?
नाही बरोबर. नाही.
कास्ट कुठली आहे तुझी? काय कास्ट आहे?
एस सी मातंग समा मातंग समाजाचा एस सी दहावी.
जोरात बोल ना. शिक्षण किती झालं तुझं? काम काय करतो तू?
हे हातमजुरी.
पत्ता सांग संपूर्ण तुझा.
मुक्काम सिरसावाडी तालुका काटोल जिल्हा नागपूर.
बरोबर आहे का ॲड्रेस?
हो.
पहिलंच लग्न आहे का तुझं?
हो.
पहिलंच लग्न आहे का?
हो.
नवरीच्या नाव सांग संपूर्ण तुझं.
दुर्गा दिलीप उईके.
जन्मतारीख काय आहे तुझी?
पंधरा दहा दोन हजार चार.
जन्मतारीख बरोबर आहे का?
हो.
जन्मतारीख बरोबर आहे का?
हो.
का जन्मतारीखमध्ये काही काडाकोड वगैरे केलेली तू?
नाही.
इथं जे तू H proof I D proof मला दिली त्याच्यामध्ये काही काडाकोड वगैरे केलेली?
नाही.
कास्ट कुठली आहे तुझी?
कास्ट एस
एस टी
काय कास्ट आहे?
टी.
एस टीमध्ये काय आहे?
आदिवासी.
आदिवासी.
तुला विचारलं तूच प्रश्नाचे मग उत्तर. शिक्षण किती झालं तुझं?
दहावी.
काम काय करते तू?
हातमजुरी.
पत्ता सांग संपूर्ण तुझा.
तालुका काटोल.
गावाचं नाव?
सिरसावाडी.
जिल्हा?
नागपूर.
बरोबर आहे ॲड्रेस?
हो.
काय ॲड्रेसमध्ये काही काडाकोड वगैरे केलेली?
नाही.
जोरात बोलताय. कोणी जबरदस्ती आणलंय का तुला?
नाही. नाही.
तू तुझ्या स्वइच्छेनं आली इथपर्यंत?
हो.
का जबरदस्ती आणलंय कोणी?
नाही.
नाही ना? तू तुझ्या स्वइच्छेने निर्णय घेतला लग्नाचा?
हो.
का कोणी जबरदस्ती केली तुझ्यासोबत साक्षीदारांनी?
नाही. नाही.
नवरदेवनी?
नाही.
तू तुझ्या स्वइच्छेनं आली का?
हो.
किती वर्षापासून ओळखते तू नवरदेवला?
मी दोन तीन वर्ष झाले.
हा? त्याच्याबद्दल पूर्णपणे माहिती आहे का तुला?
हो.
का माहिती करून घ्यायचं आणि मग लग्न करायचं?
नाही माहिती आहे.
माहिती आहे का?
हो.
करायचं लग्न तुला?
हो.
कधी करायचं?
आजच.
कधी करायचं?
आता
आता.
करायचं का लग्न का थांबायचं घरी सोडून येऊ तुला?
करायचं आहे.
कधी करायचं मग?
आता.
तुझ्या स्वइच्छेनं लग्न होतंय का कोणी जबरदस्ती आणलं तुला इथं?
हो. नाही.
साक्षीदारांनी काय बळजबरी केली?
नाही.
नवरदेवने काय बळजबरी केली?
नाही.
लावू तुझं लग्न का थांबायचं आपण दोन दिवस?
हो. नाही.
का घरी सोडून येऊ तुला?
आत्ताच लावायचं आहे.
कधी करायचं?
आत्ताच करायचं आहे.
जर तुझ्या घरच्यांनी किंवा इतर नातेवाईकांनी कुठली कायदेशीर कारवाई केल्यास तिथं गेल्यावर स्टेटमेंट काय राहील तो चौकीत? काय म्हणशील चौकीत ताई?
माझ्या घरवाल्यासोबतच राहायचं आहे मला.
हा?
माझ्या घरवाल्यासोबतच राहायचं आहे.
कुठल्या घरवाल्यासोबत राहायचं तुला?
नुसतं लग्न करून घ्यायचं आहे.
ज्याच्या ज्याच्यासोबत लग्न करेन त्याच्यासोबत.
हा? याच्यासोबत राहायचंय का घरी सोडायचं तुला?
हो. नाही. नाही.
पूर्णपणे सुधीत आहे का तू?
हो.
का नशा पाणी वगैरे काही करून आली इथं?
नाही.
आहे ना सुधीत?
हो.
करायचं लग्न?
हो.
कधी?
आता.
का थांबायचं आपण दोन दिवस?
नाही.
कधी करायचं लग्न?
आता.
चौकीत काय स्टेटमेंट दिसले परत जोरात सांग एकदा. चौकीत काय बोलशील परत एकदा सांग ताई. तू तुझ्या स्वइच्छेनं आली ना मग
हो.
मी माझ्या मतानं करून राहिलो.
चौकीत काय बोलशील?
माझ्या मतानं करून राहिली मी लग्न.
तू तुझ्या स्वइच्छेनं करायली का जबरदस्ती आणलं?
हो. नाही.
ठीक.